नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसं बनवायचे, अगदी पातळ आवरणाचे मोदक कसे बनवायचे, तर चला मग आपण रेसिपी बनवूया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायचं आहे. नंतर 2 चमचे तूप घालायचं आहे. कढई आपली छान गरम झाली आहे. तूप आपलं छान गरम झालं आहे. हे नारळाचं किस ना छान असं परतून घ्यायचं आहे. यातच मी ओल्या नारळाचं किस घेतला आहे. एक वाटी घेतला आहे ओल्या नारळाचं किस. यातच आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ पण छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. 6 मिनिट सतत विरघळून घ्यायचं आहे हे गूळ. इलायची पूड टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. सारण आपलं तयार आहे. थंड करायला ठेवून घेऊया. तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये 2 कप पीठ घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं. 2 कप पीठ घेतलं आहे. यातच आपल्याला अर्धी वाटीच्या खालीच थोडं रवा टाकून घ्यायचं आहे. रवा घातल्याने पारी पीठ घट्ट मळलं जातं, त्यामुळे मोदकाची पारी पातळ लाटता येते. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे हातानं. यात पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालं आहे घट्टसर. ह्यावर झाकण झाकून घ्यायचं आहे. 5 मिनिट भिजू टाकायचं आहे पीठ. पीठ छान भिजलं आहे आपलं.
याचे आपल्याला छोटे छोटे लाट्या बनवून घ्यायचे आहे. याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचं आहे आपल्याला. पुरीच्या कळ्या पाडून घ्यायचा आहे. यातच आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे सर्व. कळ्या एकत्र आणून वरच्या बाजूला चिटकावून घ्यायचं आहे. या पद्धतीनं सर्व मोदक आपल्याला करून घ्यायचं आहे. मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलं आहे आणि वरी हे चाळणी ठेवलं आहे. त्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनिट झाकून घ्यायचं आहे. 5, 7-8 मिनिटात आपले मोदक उकडून निघतात. 7-8 मिनिट झाले आहे. आपले मोदक खूप छान शिजले आहेत. याला एका ताटामध्ये काढूया थंड करायला. एकदम मस्त झाले आहेत आपले मोदक. अतिशय झटपट बनणारी रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.